सर्वांचं स्वागत या पत्रकार परिषदेमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. खरं तर आज तुम्हा पत्रकार बंधूंना, आता भगिनी कोण दिसत नाहीत, बोलवण्यामागचा उद्देश असा आहे की 2024 साली आमचा हिंदुस्थान जनसेवा पक्ष आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगातर्फे नोंदणीकृत केला. परंतु ही वेळ उशिराची का आली, उशीर का झाला, त्याला कारण एवढंच आहे की आम्हाला अधिकृत चिन्ह मिळत नव्हतं. कारण निवडणूक आयोगाला देशभरातली कामं असतात. तर मग आम्हाला चिन्ह मिळाले. आता आम्हाला चिन्ह मिळाले, आम्हाला हत्यार कोणतं नको पाहिजे होतं. चिन्ह मिळाले ते म्हणजे 7 वाट्यान ताट, जेवणाचं भरेल ताट मिळाले आम्हाला. म्हणजे आम्ही समाजाला काहीतरी देऊ शकतो. भूक, आपण सगळे भुकेसाठी जेवतो, तीसभर पोटासाठी जगतो. त्या उक्तीप्रमाणे चांगलं चिन्ह मिळाले की आम्ही लोकांना काही देऊ शकू. तुम्हा सर्व बांधवांना इथे बोलवण्याचा उद्देश असा की मुंबईला आम्ही 21 मे 2024ला प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि पक्ष जाहीर केला. परंतु चिन्ह मिळायला आम्हाला उशीर झाला, ते चिन्ह लोकांना कळावं. आणि विशेषतः राज्यामध्ये आम्ही 288 मतदारसंघ लढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आहे. तेवढं एवढ्या वर्षातलं आमचं काम आहे, माझं विशेषतः काम आहे राज्यभरात. तर हे सगळं करताना पहिलं आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे आधी स्वतःपासून सुरुवात करावी म्हणून मी आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघ क्रमांक 196 हा आमच्या निवडणूक समितीने निर्णय घेतला की साहेब तुम्ही लढवा. माझी इच्छा होतीच, पण त्याला एक बळ मिळालं, एक बळ मिळालं आणि ते ठरवलं. तर आज मुहूर्त आहे गणेशाचा, गणेशाचा कालावधी आहे मधला आपला, आणि उद्या विसर्जनाच्या अगोदर म्हटलं काहीतरी करावं, जसे आपण नवी माळ दहावी माळ वगैरे काहीतरी म्हणतो या उक्तीप्रमाणे. परवा पितृपक्ष चालू होते, त्यामुळे हा आपण आजचा मुहूर्त साधलेला आहे. मी पुन्हा एकदा सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. आणि हा पक्ष स्थापनेमागचा उद्देश असा की 2014 साली, 2019 साली मी आंबेगावमधून, आंबेगाव शिरूर मतदारसंघातून शिवसेनेतर्फे लढवण्याचा प्रयत्न केला, पण दोनदा मला वरिष्ठांनी, म्हणजे मधल्या वरिष्ठांनी संधी नाकारली. जरी माझा मातोश्री चांगला संपर्क होता, मी ठरलं हरकत नाही, काहीतरी उणीव राहिली असेल आपल्याकडून, ओके, किंवा काहीतरी जास्त काम केलं असेल आपण. आणि बऱ्याच स्थानिक पत्रकारांना त्याची कल्पना आहे. तर मग निर्णय घेतला की पक्ष स्थापन करायचा. पण पक्ष स्थापन करणे ही फार अवघड प्रक्रिया आहे. म्हणजे मोठं होऊन लग्न करून मुलं जन्माला घालून त्यांना मोठं करणं, त्यांची लग्नकार्य करणं इतकं मोठं काम आहे. आणि मग ते केल्यानंतर आता समजलं की आता आपण लढलं पाहिजे, उतरलं पाहिजे लोकांमध्ये, आणि ते आता ठरलेलं आहे. आता आम्ही एक राज्य पातळीवरची पत्रिका परिषद मुंबईला घेतली होती 21 मे 2024ला. आणि आता आपली ह्या मतदारसंघापुरती किंवा आपल्या भागापुरती जुन्नर आंबेगाव खेडपुरती एक पत्रिका परिषद आपण घेतो आहे शिरूरपुरती. आणि यामध्ये एक उणीव माझ्याकडून राहिलेली की मी आजची प्रॉपर प्रेस नोट तयार केली नाही आहे. तर माझी मागची प्रेस नोट इतकी अप्रतिम होती, ती आज आपण परत नंतर करा. पत्रकार बंधू आहात, मला हे पत्रकार थोडा अनुभव तुम्ही कराल. मुद्दा असा आहे की हे सगळं करताना ह्या मतदारसंघाचा जो काही विकास व्हायला हवा होता तो अपेक्षित झालेला नाही, असं माझं प्रांजळ मत आहे.
असं माझं प्रांजळ मत आहे. तर यातून सांगायचा माझा उद्देश एवढाच आहे की मग काय करणार आपण? तर विकासाचा सावत्र भाव असतो भकास. तर मला वाटतं हा मतदारसंघ बऱ्याच अंशी भकास राहिलेला आहे. आमचं सातगाव पठाराचं पाणी असेल, आदिवासी भागात आमची कळमदा योजना असेल, म्हाळसाकान ऐकता ऐकता तर आम्ही कॉलेज शिकून मोठे झालो, म्हाळसाकान काही आमची झाली नाही. ठीक आहे, निवडणूक आली राहिली की उद्घाटनं वाढतात कशी, शुभारंभ वाढतात कसे, हा मला पडला निमित्त प्रश्न आहे. आता पत्रकारांना पण समजतंय, मग बोलणार कोण, मांजराच्या गळ्यात घंटा बांधणार कोण, ही एक म्हण आहे आपल्याकडे. मी कोणाला उद्देशून बोलतो, ही म्हण आहे आपल्याकडे. तसा प्रश्न होतो, the question is will bell the cat. तर त्या उद्देशाने आता हा निर्णय घेण्यामागे की खरंच या मतदारसंघात आपल्याला काहीतरी करायचे, ओतप्रोतपणे वाहून घ्यायचे, ध्येयवादीपणाने करायचे. फक्त आम्ही आदिवासी बांधवांचं नाव घेतो, करत काहीच नाही. धनगर नाव घेतो, करत काहीच नाही. सगळ्या गोष्टी पाणी प्रश्न नाव घेतो, करत का दुसरं कोणतरी पाणी मागितलं की आम्ही जागे होतो, तोपर्यंत आम्ही काही झोपलेला असतो का? बघा, ज्यावेळेस आम्ही नवीन काहीतरी करू इच्छितो तर आम्ही सरकारवर बोलणार. सरकार काय आमचे शत्रू नाही, पण सरकार लोकांच्या विकासाचे शत्रू आहे हे मात्र आम्हाला ठासून सांगायचं आहे. आणि त्यामुळे कोण उद्या उभं राहील, काय राहील, हे गौण आहे आमच्यासाठी. माझ्यासाठी तर हे गौण आहे, हे अत्यंत विनम्रपणे सांगतोय. यात कुठे तुम्हाला अहंकारचा वारा न लागो जीवा असं जाणवेल. अत्यंत नम्रपणे सांगू इच्छितो की ह्या मतदारसंघाचा जो विकास बारामतीचा झाला तो आंबेगावचा का नाही होऊ शकला, हा आमचा प्रश्न आहे. मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी एक मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीत एक वाक्य वापरतो, एखाद्या मंत्री महोदयांनी ठरवलं बदल करायचा तर मंत्री महोदयांनी इतके अधिकार असतात की ते काही बदल करू शकतात, बसून बदल करून घेऊ शकतात, उभं उठवून तर लांब राहिलं. पण तसं काय झाल्याचं मला ऐकिवात पण नाही, नजरेत दिसत पण नाही. भल्या भल्या नेत्यांच्या गावात खड्डे पडलेत रस्त्याला, म्हणजे खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डा हा प्रश्न आहे. आणि आमचे राज्यातले तमाम नेते सगळ्या महायुतीचे असतील, महाविकास आघाडीचे असतील, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता या समीकरण गुंतलेत. एक नमूद करतो मात्र मान्यवरांपुढे, तुम्ही एक लक्षात घ्या, जर मी काम केले तर मी वेगळं काही करायची गरज नाही. माझं काम, माझ्या घामाचा वास सगळ्यांना कळणार आहे. पण मी काहीतरी देऊ करतोय, ही योजना घ्या, ती योजना घ्या, हे पैसे ते पैसे, ते तर लोकांचीच आहेत, ते दिलेच पाहिजेत. पण त्याच्या अगोदर तुम्ही काही केलं आहे का? म्हणजे ही झाकायची तर काही पद्धत नाही ना. आता आभाळ फाटले, आता शिवून चालणार नाही. आभाळ आता काय काय ढगफुटी वाहून येईल ते येणाऱ्या काळात कळेलच. मग सरकार अगोदर महाविकास आघाडीचा असू द्या, हे महायुतीचा असू द्या, दोन्ही सारखेच. उडजा माझी काळे गोरे काय निवडावे या उक्तीला साजेसं काम चाललेलं सध्या. आणि याला कुठेतरी आम्ही प्रतिरोध करायचा म्हणून हिंदुस्थान जनसेवा पक्ष, जनसेवा शब्द घेण्यामागे विशिष्ट आमचा हेतू होता की आपल्याला सेवाच करायची आहे.
विनाकारण राजकारण द्यायचं नाही. आम्ही आमचे व्यवसाय सेटल करून बसलो असतो आणि आहेत आमचे व्यवसाय. आम्हाला याच्यात काही घरचं, आपल्या ग्रामीण भाषेमध्ये घरचं खाऊन बाहेर जाऊन जायची गरज नाही. पण हे का? कारण जनसेवेचा वसा घेतला आहे. उतू नका, मातू नका, घेतला वसा टाकू नका. आता जे मातले ते मातले, पण आम्हाला काही मातायचं नाही. जास्त काही मी बोलणार नाही, कारण अजून आखाडा बराच गाजवायचा आहे आम्हाला राजकीय रंगमंचावर, व्यासपीठावरून कोणाकोणाचे चेहरेवरून उतरवायचे काय ते बऱ्याच गोष्टी आहेत. सत्ताधारी असतील, विरोधक असतील, कोण नामधारी विरोधक असतील, कशासाठी विरोधक तयार झाले असतील, जे काय इथेच नाही सगळीकडेच. पण आंबेगावचा विचार करता मी एक भूमिपुत्र म्हणून मी धरणग्रस्त आहे. स्वतःचं घर हाताने पाडणं काय असतं हे आम्ही लहान असताना पाहिलं आहे. हाताने घर पाडले, घराच्या विटा घेतल्यात, त्या आणून साधं घर बांधले, ज्याला आपल्या काही सपार म्हणतात, ते सपारात राहिलो आहे. हे सगळं केलं आहे आम्ही. आणि म्हणून त्या कशाला म्हणतात, आहुती कशाला म्हणतात, ही आम्हाला चांगली ज्ञात आहे. अजूनही आमच्या पुनर्वसनच्या लोकांचं, धरणग्रस्तांचं पुनर्वसन झालेलं नाही आहे. आमची माळीण बांधताना भ्रष्टाचार झाला आहे, प्रत्येक गोष्टी भ्रष्टाचार झाला आहे, बुडीत बंधाऱ्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे. ज्या लोकांना योजना देतो त्यात भ्रष्टाचार होतो. योजना जाते एकाच्या नावाने, योजना राबवतो दुसराच. साहित्य, शेती साहित्याचं वाटप होतं, त्यात हाच गोंधळ आहे. नांगर एकाला, नांगराचे फाळे एकाला, ट्रॅक्टर एकाला तर ट्रॅक्टरचा रोटावेटर एकाला. अरे चाललंय काय? आंधळ दळतून कुत्रेपीठ काय नाहीये. डोळेच डोळ दळतायत आणि अनेक कुत्रेपीठ खातायत. ये ये बाबा ये खा. हे असं चाललेलं आहे सगळं. आणि हे कुठे थांबवायचं आहे. या अतिशय उद्दीप्त भावनेने आम्ही हा उपक्रम राबवतोय. आणि एक मिनिट, एक सांगू नमूद करतो मी, आळवारची पाणी बरीच जातात पाऊस पडायला लागल्यावर. हे आळवारचं पाणी नाही आहे. तुम्हाला दिसेल, मला मुंबईला एका पत्रकाराने प्रश्न विचारला, तुम्ही किती जागा लढवणार आहात? मी त्यांना सांगितलंय, शेवटची दिवशी मला यादी दिली, मी 288 जागांची यादी दिली. भल्या भल्या मान्यवर पक्षांना 288ची यादी पूर्ण करता येत नाही, भले काही हो, पण आम्ही आमचा प्रेझेन्स राज्यभरात ठेवणार आहोत. चांद्यापासून बांद्यापर्यंत आम्ही असू, हे तुम्हाला जागा. आता तत्कालीन काही तांत्रिक बाबीमुळे काही कुठे थोडाफार गोळ झाला तर तुम्ही समजू शकता, तांत्रिक बाबी सगळ्यांच्या होतात, तुमच्या कधी कॅमेरा बंद होऊ शकतो, असं कुठेही घडतं, सगळीकडे घडतं. तर हा त्यामागचा प्रामाणिक उद्देश आहे. आणि जी पोट तिडकीने बेंबीच्या देठापासून ओरडणं म्हणतात ना, अशा प्रकारे आम्ही काम करतोय. आणि बस मी माझं मनोगत थोडक्यात व्यक्त केलं. काही तुमची प्रश्नोत्तर असेल तर विचारा प्लीज. मी माझ्यापर्यंत तुम्हाला समाधानी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन.
नाही विचारायचं का याच्या प्रश्न? नाही, इकडं. हां, चालू आहे.
तुम्ही मगाशी म्हणाले मुद्दा माझे काळे बळे निवडावे
चालू झाले प्रश्न उत्तर चालू झाले.
काय निवडावे
कोणाला, काय हे कोणाला लागू पडतं?
हे सर्वांनाच लागू पडते, इकडच्यांना पण इकडच्यांना पण, डावे पण उजवे पण, जे काय असतील ते.
इकडचे कोण आणि इकडचे कोण?
आता ते कळेल. पहिल्याच पत्रकार परिषद आपले सगळे स्फोट केले, दिवाळी 5 दिवसांची राहणार काय मग?
तुम्ही पक्ष चालवता असं स्पष्ट का बोलत नाही?
हां, नाही नाही, स्पष्ट तर बोलायचंय
महाविकास आघाडी योग्य का महायुती योग्य का तुमचाच पक्ष योग्य?
नाही, कोणीच योग्य नाही. आम्ही जे नवीन समीकरण देऊ तेच योग्य. तिसऱ्या आघाडीबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही. हे महाविकास आघाडीबद्दलही बोलायचं. हे महा महा सगळे लघु झालेत, एकही महा राहिलेलं नाही, सगळे लघु झालेत, लघु. आता शून्य सांगेन लगेच.
तुम्ही यापूर्वी जे आहे ते शिवसेनेचं काम प्रामाणिकपणे, तुमच्या गाडीवरही शिवसेनेचा लोगो असायचा, तुमचं जॅकेटही भगवं असायचं.
बरोबर बरोबर.
मात्र आता तुम्ही नवीन हिंदुस्थान जनसेवा पक्ष जो सुरू केलेला आहे त्याचे संस्थापक तुम्ही आहात. कुठेतरी तुमच्या जॅकेटचा रंग बदललाय, तुमचे पक्ष सेक्युलर झालाय का?
<laughs>
भगवी विचारधारणा बाजूला ठेवून सेक्युलर झाला.
मुळीच नाही, अगदी बरोबर. त्यांनी शिवसेनेचा विषय काढला. शिवसेना ही मी कॉलेजच्या काळापासून विद्यार्थिनीमध्ये होतो, परंतु जसे वेगळे झाले, भांडणं व्हायला लागली. पहा, भांडणं चालू असतील तर विकास होत नाही. मला असं जाणून द्यायचं, वेगळा अर्थ न घेतला तुम्ही तर पाकिस्तानची काही भूमी अधिक सुपीक आहे, बलुचिस्तानमध्ये बरीच खनिज आहे, पण त्यांची रोज त्यांच्याकडे बॉम्ब असतात. आपला भारत देश काही बाबतीत कमी जास्त असेल पण आपण प्रगती करतोय. भांडणाने विकास होत नाही. गृहकलह फार वाईट. ग्रामीण भागात एक म्हणे, घरच्या कचकची सात घरचं अन्न पाणी पळतं, बरोबर. भगवा रंग जॅकेटाचा रोज एकाच कलर घालून चालणार नाही ना, रोजच्या रोज रंग बदलला पाहिजे. रंग जॅकेटचा बदलला पाहिजे, मनाचे रंग बदलायचे नाहीत, विचारांचे रंग बदलायचे नाहीत.
भगवी विचारधारणा
कालही भूमिका हिंदुत्वाचीच होती, आजही भूमिका हिंदुत्वाचीच आहे आणि यापुढे भूमिका हिंदुत्वाचीच राहणार. पण हिंदुत्व म्हणणं म्हणजे इतर धर्मियांना मारून टाकणं किंवा त्यांच्याबद्दल द्वेष निर्माण करणं असं नाही. माझं हिंदुत्व छत्रपती शिवरायांचं आहे, माझं हिंदुत्व प्रभू श्रीरामचंद्रांचं आहे, माझं हिंदुत्व हे सर्वांना समायोजनाचं आहे, सर्वांना घेऊन पुढे जायचं. पण म्हणून मी सबका साथ सबका विकास ही म्हण खोटी ठरवण्याचं वाक्य उद्गारणार नाही,
तुमचं हिंदुत्व आणि उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व एकच आहे का?
मुळीच नाही. माझं हिंदुत्व जर असेल तर मी कोणाशी युती केली असती? सन्मान्य पत्रकार महोदयांनी प्रश्न छान विचारला आहे. सन्मान्य लोकांनी जर युती केली असेल तर त्या भगव्याला कुठेतरी काही कलर थोडाफार झाला असेल, पण आमचं तुम्ही जसं पाहाल, जे आजही भगवा झेंडा आहे, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि वाघाचा पुतळा मी सिंह घेतला आहे, कारण सिंह हा जंगलाचा राजा असतो माझ्या माहितीप्रमाणे.
तुमचा पक्ष पाहिजे.
मग भाजपचं आणि तुमचं हिंदुत्व सारखं आहे का?
मुळीच नाही. आम्हाला मी सांगितले महाविकास आघाडी पण नको, महायुती पण नको. मुद्दा असा आहे, हिंदुत्व कसं आहे? हिंदुत्व हे विकासाचं आहे, हिंदुत्व हे भगव्या रंगाचं आहे. आता त्याचा अधिकचं काय आहे हे तुम्हाला मला वाटतं बोले त्याच्या चाले त्याची वंदावी पावले, तुम्हाला कृतीतून सिद्ध करून दाखवू. एकच प्रश्न फिरून विचारला नाही त्याची काय उत्तर तशी मिळणार नाहीत, कृतीतून सिद्ध करून दाखवू तुम्हाला आम्ही.
तुम्ही कुठेतरी सेक्युलर झालात किंवा तशी विचारधारणा आहे का?
तुमची सेक्युलरपणाची व्याख्या मला कळेल नाही. ह्या देशामध्ये सेक्युलरवाद हा प्रचंड शब्द बोथट झालेला आहे. सेक्युलर शब्दाचं सगळं बुरसटलंय. प्रश्न सेक्युलरवादाचा नाही, प्रश्न आहे मी जसा आहे, जेथे आहे तसा राहील आणि माझ्यावर सगळ्यांबरोबर घेऊन जाईल. मी
आंबेगावमध्ये तुम्ही स्वतः लढणार आहात का? आणि आंबेगावचे नेते दिलीप वळसे पाटील बलाढ्य नेते आहेत, त्यांचा हा मतदारसंघ आहे, त्यांना तुम्ही कशा पद्धतीनं त्यांच्या विरोधात लढणार आहात?
आंबेगावमध्ये मी बलाढ्यपणाची एक व्याख्या असते. आपण इथे बसलोय, कोणाचं वजन 50 किलो आहे, कोणाचं 70 किलो आहे, कोणाचं 40 किलो आहे. हा टेबल आहे, हा माईक आहे. जमिनीपासून जर 1 इंच वर उचलला तुमचा कॅमेरा आहे की तो हलणार आहे. जमिनीपासून 1 इंच वर उचललेली कोणती गोष्ट हलते, मग तिथे मी का असे ना, ज्या ज्या वेळेस तुम्ही तुमच्या उद्देशापासून वर उचलले गेले त्यावेळेस तुम्ही हललेत, त्यात मी सुद्धा आलो. मी ईश्वराला प्रार्थना करतो की माझ्या विचारांपासून मी 1 इंचही वर उचलून गेले पाहिजे, माझे पाय जमिनीत रोवून राहिले पाहिजेत. आणि राहिला प्रश्न लढण्याचा, हे पहा, मला फक्त अर्जुनाप्रमाणे पक्षाचा डोळा दिसतोय, मला लक्षभेद करायचा आहे. समोर कोण आहे मी कशाला बोलू? घरची भाकरी खाऊन लोकांबद्दल का बोलावं? मी काय करेन हे मी सांगितलं पाहिजे. समोर कोणी का असे ना, मला जिंकायचंय एवढं एकच ब्रीदवाक्य मला माहिती. I have to win and I must win, that's all.
तुम्ही स्वतः उभे राहून लढणार आहात का आंबेगाव विधानसभा?
चित्र स्पष्टच झालंय. आमच्या निवडणूक समितीने निर्णय घेतलाय मुंबईमध्ये कालच की साहेब तुम्हाला लढायचंय आणि बस, माझी माणसं लढायचं बोलल्यावर ठीक आहे, लढायचंय. तुम्ही आमच्या पत्रकार आहात, कोणाच्या मनात काय कुकर आहे कोण जाणे. पण आंबेगावमधून दीपकराव दत्ताराम घोलप पाटील हेच हिंदुस्थान जनसेवा पक्षाचे उमेदवार आहेत आणि हे जिंकाच्या भूमिकेत आहेत.
तुम्ही ज्या पद्धतीने मागाशी बोललात की आंबेगावचा विकास झाला नाही, रस्त्याचा प्रश्न घेतला असेल तुम्ही, कलमोरीचा प्रश्न घेतला असेल तुम्ही, तरी प्रश्न घेतले, आंबेगावचा विकास झाला नाही असं म्हणायचं की तुम्हाला थेट तुम्ही आताचे स्थानिक जे आमदार आहेत त्यांच्यावर निशाणा साधताय का याच्यावर?
सन्मान्य पत्रकार महोदयांना मी एक गोष्ट नम्रपणे नमूद करतो. अपुऱ्या ताटामुठाची सवय नसावी, आपण सगळे पोटभरच जेवतो आणि मग जर मला वाढप्याचं काम दिले तर मी माझ्या पंक्तीवर अन्याय का करावा? ज्यांनी वर्गणी काढून एक प्रकारे योगदान देऊन, वर्गणी म्हणजे योगदान देऊन सगळं तांदूळ आणले, जेवण बनवले, सगळं केले, कोणी पाणी वाहिले, काय केले, त्यांना वाढणं माझं कर्तव्य वाढप्या म्हणून. मी का वाढलं नाही? आणि तो वाढप्या मला व्हायचं आहे. मला चौकीदार व्हायचं नाही आणि मामलेदार व्हायचं नाही, मला वाढप्या बनायचे की जे ज्यांचं आहे त्यांना दिलं पाहिजे. आई कधी असं करत नाही, ज्याला भाकरी पाहिजे त्याला भाकरी देते, ज्याला आमटी पाहिजे त्याला आमटी देते, ज्याला पाणी पाहिजे त्याला पाणी देते. नाही नाही तो आज पाणी प्यायचं नाही, तुम्हाला विरोधी मतदान केलं आहे, हे चालणार नाही. राजधर्म कशाला म्हणतात? मला वाटतं अटलजींनी एक उत्कृष्ट सांगितलं होतं मोदीजींना निवडणुकीमध्ये गुजरातच्या, राजधर्म का पालन कीजिए. राजधर्म त्या खुर्चीवर बसल्या माणसाने त्या खुर्चीला न्याय दिला पाहिजे. आणि ह्या देशामध्ये खुर्च्या आहेत हो, पण न्याय देणारे कमी आहेत. म्हणजे माझं भागलं की संपलं.
वळसे पाटील न्याय द्यायला कमी पडलेत का?
हे बघा, न्याय द्यायला कमी पडलेत म्हणून तर आम्ही उभे आहोत. आता कोण पडले काय पडले, मला असं वाटतं मला नाव घेण्यात कोणाचा मूड नाही आहे, माझी इच्छा नाही आहे.
वळसे पाटलांनी केलेला विकास मान्य नाही का? एकंदर तुम्ही असंच बोलताय.
मी मतदारसंघातल्या विकासाबद्दल बोलतो, तर कोणी नाही केला नाही का तुम्हाला माहिती आहे?
आता बोलले तुम्ही आधी.
मी तेच सांगतो तुम्हाला. चला मी तुम्हाला दाखवतो काही मान्यवरांच्या गावातले खड्डे नाही निघाले तर मी निवडणूक लढणार नाही. खड्डे मला सांगा, किमान मी बसलोय, माझ्या इथे जर काही पडलं तर मी झटकणार ना पहिल्यांदा. का झटकणार आहे? मी तर स्वच्छ पाहिजे, मी माझा विकास केला पाहिजे, माझ्या गावाचा विकास केला पाहिजे, मग इतरांचा विकास होणार आहे. सांगायचा उद्देश काय, आधी केले मग सांगितले, या उक्तीप्रमाणे वागलं पाहिजे.
म्हणजे वळसे पाटलांनी आंबेगाव शिरूर विधानसभेचा विकास केला नाही असं थेट म्हणायचंय.
मी काय म्हणतोय, माझी भूमिका मी पूर्णपणे पार पाडलेली नाही. गोष्ट जर 100 रुपयाची वस्तू आहे, तुम्ही ST कंडक्टरकडे 100 रुपयाचं तिकीट मागितलं, तुमच्याकडे 99 रुपयाचं ST conductor तुम्हाला खाली उतरवतो, याचा अर्थ तोच झाला. तुम्हाला वदवून घ्यायचं आहे की काय करायचं आहे हे ठरवा पहिल्यांदा. ते
दिलीप वळसे पाटील, देवदत्त निकम, प्रभाकर बांगर आणि तुम्ही घोलप.
घोलप पाटील चुकता तुम्ही.
म्हणजे तुमची
नाही, तुम्ही करेक्ट करा पहिल्यांदा, कारण नाव EVM मशीनला दीपक दत्ताराम घोलप पाटील असं येणार आहे.
जे काय असेल ते.
नाही नाही, प्लीज करेक्ट करा, कारण काय होईल त्याचा परिणाम माझ्या मतदानावर परिणाम होईल.
चला, मी माझा शब्द मागे घेतो, घोलप पाटील.
प्लीज धन्यवाद. हां
आता चौथ्या उमेदवाराची भर पडली. आंबेगाव तालुक्यासाठी तुमचं योगदान काय?
हां, हे खरं आहे. आता योगदान जो जेव्हा तुम्हाला दाखवलं जेव्हा माझं कार्य अहवाल येईल. आता जे जुने पत्रकार आहे, आपला आज पहिलाच परिचय आहे महोदय, माझ्या नशीब भाग्यवान समजतो मी, परंतु नाही नाही मी सांगतो तुम्हाला, तुम्हाला योगदानाबद्दल मी आज माहिती देणार नाही, पण माझं योगदान तुम्हाला मी कार्य अहवालाची पहिली प्रत देवाला ठेवणार आहे आणि दुसरी प्रत तुम्हाला पाठवेल.
जुना नावाचं नाही, योगदान
ती प्रत अधिक स्वच्छ आणि स्पष्ट असेल, वाणिज्यांना अधिक व्यवस्थित समजेल.
थोडक्यात सांगा.
नाही, आदिवासी भागात लोकांना केलेली व्यक्तिगत मदत, आदिवासी भागात लोकांना काही मिळवून दिलेल्या योजना, लोकांना घरकुलांसाठी केलेली मदत. आता एक उदाहरण सांगतो, शिरूर भागातले एक गाव आहे, वडनेर म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये पूल नव्हता, पारनेर आणि शिरूर जोडणारा. त्या पुलासाठी मी धावपळ केली, खूप धावपळ केली आणि त्या बऱ्यापैकी आता पत्र माझं नसेल, कारण मी काय आमदार नाही पत्र द्यायला, पण जी धावपळ केली मंत्रालयामध्ये, तो मंत्रालयाने पगडा माझा वापरला, तो प्रशासनाचा पगडा माझा आहे तो वापरला, स्नेहसंबंध वापरले, पण नाही, शेवटी आज तिथे कोण लग्न कोणाच्या त्याच्यात नावी झालं ते असं. नंबर 2, वरच्या भागामध्ये कळमजाई जलसिंचन योजना आहे, माझ्याकडे फोटो दाखवायला ते, पण आज दाखवणार नाही. कळमजाई सिंचन योजना मंजूर केली धावून आम्ही 23 लोकांना बोलवलं गेलं, त्यापैकी 2 तरुण होते, एक निलेश साबळे आणि किरण गबाले, एक वकील आणि एक इंजिनियर. 23 पैकी 23 जण उभे होते, बसले होते, त्यांना सांगितलं गेलं हे होणार नाही. 21 जणांनी मान्य केलं, हो नाही होणार. 2 तरुण म्हणाले होणार. त्यांनी पाणी परीक्षा घेतली, मी गेलो, हजर राहिलो. विजयबापू शिवतारे त्यास मंत्री राज्यमंत्री होते जलसंपदा खात्याचे, ती योजना आम्ही मंजूर केली. आज त्यांचा निधी मिळणं फक्त बाकी आहे. अरे म्हणजे आम्ही सगळं करायचं, मग शेवटी बॅनर फ्लेक्स लावायला तुम्ही येणार, हे असं चाललंय.
म्हणजे व्यक्तिगत लाभाच्या तुम्ही योजना आंबेगाव तालुक्यातील जनतेला मिळवून दिल्या.
हो, त्या 2 योजना ज्या आहेत त्या सामूहिक लाभाच्या आहेत.
डिंबा धरणाचं पाणी पळवलं जात आहे म्हणून मी शरद पवारांच्या सोबत राहिलो, शरद पवारांचे पुतणे हे पाणी पळवत आहेत अशा प्रकारचा आरोप होतोय. कोणाचं म्हणणं खरं?
बघा, डिंब्याचं पाणी तर आमच्या धरणग्रस्तांमुळेच आहे, हे पहिलं खरं. आणि दुसरं म्हणजे पाणी कृष्णा खोऱ्याचा एक असा निष्कर्ष होता की विशिष्ट कालावधीपर्यंत तुम्ही पाणी अडवा, त्यानंतर वाहून जाणारं पाणी तुमचं नाही आहे. आम्ही 5 एकर ऊस लावतो, पण त्यावेळी जागृती करायला पाहिजे होती तत्कालीन नेत्यांनी, ती केली नाही. 5 एकर ऊस असेल तर 10 एकर ऊस दाखवा तुम्ही आणि तेवढं तुमच्याकडे पाणी सामावून घ्या, पण हे त्यांनी केलं नाही. आणि मग आता तो यक्ष प्रश्न उभा राहिला आहे. पण तो यक्ष प्रश्न सोडवायचा कसा त्याचं गुपित मी आज तुमच्यासमोर मांडणार नाही, कारण तो माझा USP आहे, युनिक सेलिंग पॉईंट आहे माझा, तो मी बोलणार नाही. पण आंबेगावच्या हक्काचं, आंबेगाव शिरूर ह्या विधानसभा मतदारसंघाच्या हक्काचं एकही थेंब पाणी वाया जाणार नाही. आमचं भागू द्या, आम्हाला ताकदवर बनवू द्या, मग आम्ही तुम्हाला मदत करू. जर उचलणारच जर अशक्त असेल तर उचलणार कसा समोरच्या माणसाला? आम्ही देऊ ना, आम्ही दाते आहोत. धर्मान आम्ही धर्मांधू दिलं नसतं, आम्ही शब्दाने बोललो नाही. आम्ही देतोय पाणी तुम्हाला, पाण्यासारखं जीवन, जीवन म्हणतात त्याला, जीवनदान आहे, देतो आम्ही तुम्हाला, पण आमचं तर भागू द्या.
एवढं सोपं आहे का? लोकांना ते पाणी वाचवण्यासाठी पक्ष बदलावे लागतात आणि तुम्ही तर स्वतंत्र पक्ष काढून याच्यावर ठामपणे कसं सांगू शकता?
पाणी वाचवण्यासाठी पक्ष बदलावे लागतात हे तर मिश्किल वाक्य झालं किंवा एखाद्या चित्रपटातला टाळ्या घालणारं वाक्य झालं. पाणी वाचवण्यासाठी पक्ष बदलावे लागत नाहीत. पाणी वाचवण्यासाठी माणसाने स्थिर उभं राहून त्याच्यावर ठोस भूमिका घ्यायची असते आणि त्याची अंमलबजावणी करायची असते. पक्ष बदलावे लागत नाहीत पाणी वाचवण्यासाठी. आणि कोणी म्हणत असेल मी पाणी वाचवण्यासाठी पक्ष बदलला तरी अत्यंत गुळगुळीत आणि मुळमुळीत वाक्य आहे. आणि काही असंही म्हणत असतील उद्या, नाही नाही आम्ही तिकडे गेलो इकडे गेलो, नाही नाही आम्हाला मूळ भूमिका होती, तर तेही नाही, तेही चुकीचं आहे. सन्माननीय वाणीजींना मला काय म्हणतात अर्थबोध झालेला आहे.
त्याच्यातून मला तुम्हाला असं विचारायचं आहे का, या तुम्ही आधी सांगितलं का तुमचे व्यवसाय, तुमचे नक्की व्यवसाय काय?
माझे व्यवसाय हे कन्स्ट्रक्शनशी सोबत काही व्यवसाय आहेत, काही बिल्डिंग मटेरियल सप्लायचा व्यवसाय आहे. आता बऱ्याच गोष्टी आहेत ते मी स्टेप बाय स्टेप सांगा. आता तुम्हाला प्रायमा फेसी एवढंच सांगितलं फक्त.
तुम्ही मागाशी म्हटले की आंबेगावचा जो विकास आहे बारामती सारखा झाला नाही, मग कसा विकास होणं अपेक्षित होता आंबेगाव?
आंबेगावचा विकास खरंच बारामतीसारखा होणं अपेक्षित होतं, कारण नेहमी तुम्ही पाहिलं, वर्तमानपत्र पाहिलं असेल की सन्माननीय शरद पवार साहेबांचे ब्ल्यू आयड बॉय आपल्या मान्यवर मंत्री महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना म्हणायचे ब्ल्यू आयड बॉय म्हणायचे. ही राजकारणाची संकल्पना आहे, ब्ल्यू आयड बॉय म्हणजे अतिशय जवळचा. पण त्यावेळेस त्यांचे शिष्य असताना सुद्धा जे व्हायला पाहिजे होते ज्या वेगाने ते झालं नाही. आज आपण बारामती स्टँड बघतो, AC stand पाहा तुम्ही, किती एअरपोर्टला उतरसारखं वाटतं. आमचा मनसर स्टँड बघा तुम्ही, गोडेगाव स्टँड बघा तुम्ही, काही नाही.
म्हणजे हे नाही आहे हे मला म्हणायचं आहे. मला व्यक्तिगत कोणावर, मी तुम्हाला नमूद करतो, राजकारणात बुद्धिजीवी तोच असतो जो व्यक्तिगत आरोप करत नाही. मला कोणावरही, मंत्री महोदय असतील, इतर विरोधी पक्षातले असतील, माझे स्पर्धक असतील, मी तुम्हालाही वदणार नाही आणि कधीही तुम्ही वधून घेऊ शकता. मी कोणाबद्दल व्यक्तिगत आक्षेप घेणार नाही. माणूस आणि मी चांगलाच असतो, परिस्थिती त्याला बदलवते.
आंबेगावचा विकास बारामती सारखा झाला पाहिजे असं तुम्ही म्हणताय, तुम्ही तसं ध्येय आहे. पण बारामतीचा काही भाग अजूनही दुष्काळग्रस्त आहे, तिथं पाण्याची फार मोठी टंचाई आहे.
मी वाक्य माझं अजून ॲडिशन करतो, सन्माननीय पत्रिकेमध्ये समाधान पत्रकारांचं म्हणून, बारामतीपेक्षा 1 इंच सरस विकास झाला पाहिजे आंबेगावचा. आपला आंबेगाव जिओग्राफिकली सुद्धा विकास होण्यासारखा आहे, सगळ्या हिस्टॉरिकली वेगळे, परंतु सांगण्याचा माझा उद्देश एवढाच आहे त्याच्यामध्ये की हे सगळं करताना मतदार किंवा आपला जो समाज आहे हा केंद्रबिंदू म्हणून विकास झाला पाहिजे. विकास म्हणजे सगळ्यांना उठवणं असं नाही, असा त्याचा अर्थ आपल्याला अभिप्रेत नाही.
Thank you.
घोलप पाटील यांच्या पक्षाचं राज्यासाठी विजन काय आणि आंबेगाव तालुक्यासाठी उमेदवार म्हणून घोलप पाटील यांचं विजन काय?
राज्यासाठीचं विजन आमचं आहे, ते रिव्हिजन आम्ही ह्याच्यात मांडलेलं आहे, पण आता ते तुम्हाला नंतर देईन मी, आज नव्हे. बऱ्याच कृषी धोरण वगैरे आहे, स्वामीनाथांचा आयोग अंमलात आणायचा आहे आम्हाला, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. पण मतदारसंघाबद्दल जर माझ्या म्हणाल तर माझ्या आवपेच्या खोऱ्यापासून भीमाशंकरच्या मंदिरापासून ते बाबुळसर शेवटच्या बूथपर्यंत, आता 341 बूथ झालेत, प्रत्येक बूथ हा केंद्रीकृत मानून, केंद्रस्थानी मानून त्याचा विकास करण्याचा आमचा प्रयत्न आहे. गावापेक्षा पण आम्ही बूथपर्यंत जातो आहे. काय काय स्थानिकांच्या काय काय अडचणी आहेत, एका जाळीत 50 घरं आहेत, 50 घरांच्या 50 समस्या आहेत. समोर जायची समस्या काय शकते, पाणी येत नाही, प्रत्येकाची कोणाची भिंत कोसळली, कोणाचं काय, कोणाची पत्रे काढतायत, वेगवेगळ्या समस्या असतात. आपण स्थानिक मुद्द्यांवर बोलतोय प्लीज.
तुमचा पक्ष प्रादेशिक का राष्ट्रीय?
सध्या आमचा पक्ष प्रादेशिकच आहे. राष्ट्रीय पक्ष व्हायचे काही निकष असतात, ते आम्ही पुढच्या 5 वर्षात पूर्ण करू, त्याला वेळ जातो.
पक्षाचे तालुका अध्यक्ष कोण आहे?
अजून त्याची रचना आम्ही बनवलेली आहे, कालच बनवलेली आहे, पण ते आम्ही आज अनाऊन्स करणार नाही आहे, कारण आमची एक स्थानिक पातळीवरची विधानसभेची मिटिंग होणं बाकी आहे. त्याच्यावर उहापोह करायचे आणि मग त्याच्यावर आम्ही व्यक्त होणार आहोत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.